आम्ही एवढ्या ठिकाणचे रस्ते पाहिले, पण हनुमानवाडीसारखा रस्ता कोणत्याच प्रभागाचा झालेला नाही.
वाडीमध्ये काँक्रिटीकरणचे काम केलेले आहे. ते अतिशय एकदम चांगल्या पद्धतीने झालेलं आहे.
मला जेव्हापासून कळत असेल तेव्हापर्यंत आजपर्यंत हा इतिहासात एवढा विकास मी कधीच बघितला नाही.
मी प्रभाग क्रमांक अकरा मधून बोलते, सौ केतकी मनोज घांगुर्डे. आम्ही एवढ्या ठिकाणचे रस्ते पाहिले, पण हनुमानवाडीसारखा रस्ता कोणत्याच प्रभागाचा झालेला नाही. शंभर टक्के कॉन्क्रिटिंग आणि व्यवस्थित, कुठेही आमच्या इथे उतार वेगळ्या बाजूनी आहे किंवा घरामध्ये कोणाच्या पाणी शिरलं, इथं एवढा पाऊस झाला आत्ता तरी पण कोणाच्याही घरामध्ये, हनुमानवाडीमधल्या कोणाच्याही घरामध्ये पाणी शिरलेलं नाही. पहिले आमच्या वाडीचे नगरसेवक सोमसिंग आबा यांचे प्रथम आभार मानते आणि त्यांच्या ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आपले चाळीसगावचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे पण मी स्वतः वाडीतर्फे त्यांचे मी आभार मानते.
मी द्वारकेश रवींद्र भोसले, प्रभाग क्रमांक अकरामधून माननीय आमदार साहेब आणि आमचे हनुमानवाडीचे नगरसेवक आमचे सोमसिंग आबा यांचे धन्यवाद करतो. त्यांनी आमच्या हनुमानवाडीमध्ये काँक्रिटीकरणचे काम केलेले आहे. ते अतिशय एकदम चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. त्याच्यामुळं मला हनुमानवाडीतर्फे मी सर्वांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो.
मी इथे नाईन्टीन सेवन्टी फाईव्हमध्ये आम्ही इथे आलो, तेव्हापासूनचे जे रोड्स आहेत त्यांची जी अवस्था आहे, एवढ्या वर्षात ते आजपर्यंत न झालेले रोड्स या त्या काळामध्ये झालेले आहेत. तर किती वर्ष झाले नाईन्टीन सेवन्टी फाईव्ह टू बघा, ऑलमोस्ट फिफ्टी इयर्स. हे जे काय जबरदस्त काम चालू आहे त्याची पावती म्हणजे यांना आता मतदान करून यांच्या फेवरमध्ये ती पावती परतफेड करायची. ते करत आलेलं वर्षानुवर्ष आम्ही करतोच ते काम, पण एक फंटॅस्टिक उपक्रम यांनी लावून फन मस्त काम केलेलं आहे. त्याबद्दल सगळ्या हनुमानवाडीतर्फे तुम अभिनंदन.
आमदार महोदय.
आमदार महोदय मंगेश दादा चव्हाण आणि ते वॉर्ड मेंबर स्पेशल हे स्पेशल लक्ष देत असत आमच्याकडे, यांच्यासाठी सगळ्यांसाठी परत एकदा एक अभिनंदन यांचं सगळ्यांचं.
नमस्कार, मी सोमसिंग आबा राजपूत, माजी नगरसेवक, प्रभाग क्रमांक अकरा. प्रभागाच्या विकासासंदर्भात जर कधी बोलायचं असेल तर पन्नास वर्षापासून या प्रभागामध्ये काय, पण मी चाळीसगाव तालुक्यामध्ये हा विकास कधी बघितला नाही. मला जेवढं कळतं की माझ मी माझं वय शेहेचाळीस आहे, मा- माझं वय चाललं आहे. मला जेव्हापासून कळत असेल तेव्हापर्यंत आजपर्यंत हा इतिहासात एवढा विकास मी कधीच बघितला नाही. त्यातल्या त्यात हा प्रभाग माझा जो होता, या प्रभागामधले रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय अशी अवस्था होती. विकासाची गंगा जी आज आणली आहे, ही मला असं वाटतं की आजपर्यंत ही विकासाची गंगा कोणी आणली नाही. आज माझा प्रभाग जर कधी म्हटला शंभर टक्के रस्ते काँक्रिटीकरण झाले.
दोन रस्ते जर सोडलेत किंवा ते पाच ते सहा फुटाचे झालेत. आणि नंतर आमच्या लक्षात आलं, मंगेशदादांना आम्ही ज्यावेळेस सांगितलं की दादा हे दोन रस्ते सहा मीटरचे होतात आणि बाजूचा एरिया जो आहे तो सुटून जातोय. त्याच्यानंतर तात्काळ आमदार महोदयांनी कंपाऊंड टू कंपाऊंड कॉन्क्रिटिंग करण्याचे आदेश दिलेत आणि त्याचं एस्टिमेट केलं. आणि या येणाऱ्या पावसाळ्यामध्ये कोणाच्या घरामध्ये कोणाच्या दुकानामध्ये एक पाण्याचा थेंब नाही गेला आणि इतकं स्वच्छ आणि सुंदर असा वार्ड झाला आहे. शंभर टक्के कॉन्क्रिटीकरण रस्ता झाला, पाणीपुरवठा योजना झाली, त्यानंतर अंडरग्राऊंड ड्रेनेज झाली, आज कॉन्क्रिटीकरण झालं. आता प्रभागामध्ये विकास कामं हा विषय थांबला आहे, फक्त आहे स्वच्छता, गटर, झाडूकाम या असेल हे निरंतर आहे, ही प्रक्रिया चालूच राहणार आहे आणि ते रोज स्वच्छता हे कर्मचारी काम करतात आहेत. आज आज जर कधी शहरात जर बघितलं, छत्रपती महाराजांचा पुतळा असेल, आज दोन चौक होत आहेत, महाराणा प्रताप चौक होतोय, परत छत्रपती महाराजांसमोरचा चौक होतोय.
आता गटर लवकर चालू करा म्हणजे बाकीचं सगळं बंद होईल.
आज गार्डन जवळपास तीस कोटीचं गार्डनाला बहुतेक कामाला सुरुवात होते. तहसील कार्यालयाची जी जुनी बिल्डिंग जी होती अतिशय दैनंदिन अवस्था होती त्या बिल्डिंगची, आज ती अशी भव्य दिव्य अशी मोठ्या सिटीमध्ये जातो आपण ज्यावेळेस बघतो की आज या गा- शहरामध्ये आल्यानंतर की एक मोठ्या सिटीमध्ये आल्यासारखं भास होतो, आज अशी बिल्डिंग झाली. त्याच्यानंतर ट्रामा केअर सेंटर असेल, नाट्यगृह असेल आणि काल परवाच बसस्टँडसाठी पण त्या तितक्याच जवळजवळ तीस कोटी रुपये निधी दादांनी प्राप्त करून घेतला आहे. बसस्टँड असेल, त्याच्यानंतर उपायुक्त कार्यालय असेल, म्हणजे आम्हाला कळत नाही की इतका निधी दनादन निधी आज आज तालुक्यामध्ये जो येतोय, फक्त वेळाच्या अभावी आज एवढे कामं सगळे समोर दिसत नाहीत. रस्त्यांचे कामं चालू आहेत. शहरामध्ये वेगळ्या शहरामध्ये आलोय बा, स्टेशनपासून तर मार्केटपर्यंत सोळा कोटी रुपयाचं रस्त्याचं काम चाललं आहे कॉन्क्रिटीकरण. त्याच्यानंतर स्टेशनपासून तर मार्केटपर्यंत जसं मुंबईच्या धर्तीवर लाईटांची व्यवस्था आहे तसं आमदार महोदयांनी सात कोटी रुपयाचे लाईटांसाठी सुद्धा निधी घेतला आहे की अंडरग्राऊंड लाईट सगळे करून एक वेगळा रस्ता किंवा आपण मुंबईत जातोय की नाशिकसारख्या शहरात फिरतोय बा, अशा पद्धतीने ज्यावेळेस आता लाईट वगैरे लागले जातील, रस्त्याचं पूर्ण काम होईल. मी आज वार्डाच्या वतीनं सगळ्या नागरिकांच्या, सगळ्या माझ्या माता भगिनी, बंधू, आई वडिलांच्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय या तालुक्याचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांचं मनपूर्वक मी आभार व्यक्त करेल आणि त्यांना धन्यवाद देईल. आणि येणाऱ्या काळामध्ये हा सगळं जनसमुदाय त्यांच्या पाठीशी भक्कम राहील, भरभरून मतदान होईल आणि पुन्हा मंगेशदादा चव्हाण यांना या तालुक्याची संधी करण्याचं एक परत लाभ मिळ लाभ होईल. आणि या तालुक्याला आणि मतदारांना तेवढी खात्री आहे की दादा याच पद्धतीने पुढचा विकास आणि विकासाची गंगा करत राहतील. सगळ्यांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो.